महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाचा वेतन अनुदान निर्णय 2 शासन निर्णय निर्गमित 10 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाने सन 2025-26 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पीय अनुदान वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. शासन निर्णय क्रमांक 4925 4325 अर्थसंकल्प दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी जारी करण्यात आला आहे. वित्त विभागाकडून भीम्स प्रणालीवर उपलब्ध झालेला निधी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत वितरित करण्यास येणार आहे. यामध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार, आदर्श शिक्षिका पुरस्कार तसेच आदिवासी क्षेत्रातील उत्कृष्ट काम करणाऱ्या शिक्षकांच्या राज्य पुरस्कारासाठी तरतूद करण्यात आली. सदर अनुदानाच्या वापरासाठी शासनाने विविध अटी व शर्ती स्पष्ट केल्या आहेत. निधी केवळ मंजूर उद्देशासाठीच वापरावा, इतर लेखाशिषेकडे वळवू नये. खर्चाचा मासिक अहवाल नियंत्रण अधिकाऱ्यांनी 10 तारखेपर्यंत शासनास सादर करावा. वेतन अनुदान वैयक्तिक लाभार्थ्यांच्या योजना ECS प्रणालीद्वारे वितरित करण्यात याव्या. निधी केवळ मंजूर उद्देशासाठी वापरावा, इतर लेखाशिषेकडे वळवू नये. खर्चाचा मासिक अहवाल नियंत्रक अधिकाऱ्यांनी 10 तारखेपर्यंत शासनास सादर करावा. वेतन अनुदान वैयक्तिक लाभार्थ्यांच्या योजना ECS प्रणालीद्वारे वितरित कराव्यात. खाजगी संस्थांना अनुदान देताना पूर्वीच्या अनुदानाचा उपयुक्तता अहवाल UC सादर करणे अनिवार्य असेल. नवीन कामासाठी प्रशासकीय व तांत्रिक मान्यता घेऊनच निधी खर्च करावा. अखर्चित निधी शासनाच्या तिजोरीत परत करणे बंधनकारक राहील. हा शासन निर्णय महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका व वित्तीय अधिकार नियम पुस्तिकेतील तरतुदीनुसार करण्यात आला असून तो राज्य शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अनुदान वितरणाचा शासन निर्णय 2025 क्रीडा व युवक सेवेला 8.10 कोटीचा निधी 9 सप्टेंबर 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी क्रीडा व युवक सेवेसाठी 8.10 कोटी इतक्या अनुदानाचे वितरण करण्याचा शासन निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्र विनियम अधिनियम 2025 अन्वये हे अनुदान वित्त विभागाने भीम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिले असून संबंधित निधी आयुक्त क्रीडा व युवक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या नियंत्रणाखाली ठेवण्यात आला आहे. या निधीतून राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात क्रीडा सप्ताह साजरा करण्यासाठी तरतूद करण्यात आली असून युवकांना क्रीडा क्षेत्रात प्रोत्साहन देण्याचा शासनाचा उद्देश आहे. शासनाने जाहीर केलेल्या अटी शर्तीनुसार हा निधी केवळ मंजूर उद्देशासाठी वापरता येईल. इतर कोणत्याही लेखाशिषाखाली वळती करता येणार नाही. खर्चाचा प्रगती अहवाल नियंत्रक अधिकाऱ्यांनी दरमहा शासनाकडे सादर करणे बंधनकारक राहील. तसेच खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान देताना सक्षम अधिकाऱ्यांची मान्यता आवश्यक असून जिल्हा परिषदेसाठी वेतनेतर अनुदान यांचे अनुदान निर्धारण झाल्याशिवाय वितरित करता येणार नाही.
वैयक्तिक लाभार्थ्यांसाठी देयके केवळ ECS प्रणालीद्वारे व आधार क्रमांकाशी संलग्न करूनच दिले जाणार आहे. नवीन बांधकामे, केंद्र पुरस्कृत योजना, खरेदी प्रक्रिया तसेच विविध शासकीय प्रशासकीय संस्थांनी निधी वितरित करताना वित्त विभागाच्या नियमावली व शासन परिपत्रकातील तरतुदीचे पालन करणे आवश्यक राहील, असे शासनाने स्पष्ट केले आहे. याशिवाय अखर्चित निधी तिजोरीत जमा करणे, अनुदानाची उपयुक्तता प्रमाणपत्रे वेळेत सादर करणे तसेच अनियमितता टाळण्यासाठी वित्तीय शिस्त पाळणे हे नियम अधोरेखित करण्यात आले आहे. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार गोविंद कांबळे अवर सचिव तो प्रसिद्ध केला आहे. या निर्णयामुळे राज्यातील जिल्ह्यातील क्रीडा सप्ताहाच्या आयोजनाला गती होणार असून युवकांना क्रीडांगणावर अधिक संधी उपलब्ध होण्याची अपेक्षा आहे. शासन निर्णय पाहूया. विविध वेतन व इतर निधीबाबत 5 सप्टेंबर 2025चा हा शासन निर्णय, 9 सप्टेंबर 2025चा हा अनुदान वितरणाचा दोन शासन निर्णयाविषयी आपण माहिती बघितलेली आहे. अजूनही चॅनलला नवीन असाल, चॅनलचं बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.